अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
पंचगंगा नदीकाठी असणारे हातकणंगले तालुक्यातील रुई हे गाव तसे संपूर्ण जिल्ह्यात सदन म्हणून ओळखलं जातं. गावच्या नागरी वस्तीचे क्षेत्रफळ मोठं असल्याने लोकसंख्याही जास्त आहे. परिणामी व्यक्ती मृत होण्याचे प्रमाण देखील जास्त आहे. पण मृत व्यक्तीच्या दहनविधी करण्यासाठी लागणाऱ्या लाकडाची एकही वखार गावात नाही. त्यामुळे लाकडांसाठी ग्रामस्थांना ऐनवेळी परगावी धाव घ्यावी लागत असल्याने चांगलीच फरफट होताना दिसत आहे. या प्रश्नाकडे लोकप्रतिनिधी लक्ष देण्याची गावकऱ्यांची मागणी आहे.
रुई गावची सुमारे पंधरा हजारांहून अधिक लोकसंख्या आहे. त्यामुळे मृत्यूचे प्रमाण देखील जास्त आहे. गावात काही वर्षांपूर्वी तीन चार लाकूड वखार होत्या. एखादी व्यक्ती मृत झाली की त्याच्या दहन विधीसाठी सहजपणे लाकूड उपलब्ध होत होते. कालांतराने यातील काही वखारी बंद होऊन एकच वखार सुरू राहिली. त्यांची देखील सेवा चांगली मिळत होती, पण मागील वर्षभरापासून त्यांनी देखील वखार व्यवसाय परवडत नसल्याने तो बंद केला आहे. गावात सध्या वखार नसल्याने एखादी व्यक्ती मयत झाली की त्याच्या नातेवाईक किंवा मित्र परिवाराला लाकडांसाठी साजनी, कबनूर आदी गावामध्ये पळापळ करावी लागत आहे. अंत्यविधीसाठी लागणारे इतर साहित्य देखील गावातील अनेक किराणा दुकानात सहजतेने मिळत होते आणि रात्री अपरात्री कधीही असा प्रसंग आला तर दुकानदार साहित्य देत होते. पण अलीकडच्या काही दिवसात मात्र मैताच्या अंत्यविधीसाठी लागणारे साहित्य अगदी ठराविकच दुकानामध्ये उपलब्ध आहे. कधी रात्री मृत्यूची घटना घडली तर हे दुकानदार साहित्य देण्यास टाळाटाळ करतानाचे अनुभव अनेक ग्रामस्थांना येत आहेत. अशा वेळी इचलकरंजी येथील चाणक्य संस्थेकडून साहित्य आणण्याचा पर्याय ग्रामस्थ काढत आहेत. परिणामी मृत्यू व्यक्तीची आणि नातेवाईकांची मैतानंतर देखील फरफटच होत आहे. या गंभीर प्रश्नावर लोकप्रतिनिधींनी तसेच स्थानिक ग्रामपंचायतीने लक्ष घालून मार्ग काढावा अशी मागणी गावकऱ्यांकडून होत आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.